नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखं जी आहे ती महाराष्ट्रात आणण्याचा निर्णय सरकारने घोषित केलेला आहे. सुधीर मुनगंटीवार मंत्री यांनी या प्रकारची घोषणा विधानसभेमध्ये केलेली आहे. तेरा जुलै पासून ही वाघनखं लोकांना पाहता येतील आणि एकूणच या संदर्भातली जी चर्चा सुरू होती, वाघनखं खरी आहेत का खोटी आहेत का, याला उत्तरही सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. सुधीर मुनगंटीवार यांचं म्हणणं आहे की अठराशे सत्तावन्न ते व अठराशे शहाण्णव ला जे लंडनमध्ये प्रदर्शन होतं त्या प्रदर्शनात एका डबीमध्ये ही वाघनखं ठेवली होती आणि त्यामुळे ती खरीच आहेत अशा प्रकारचा दावा त्यांनी केला आहे. सुधीर मुनगंटीवार असंही म्हणतात की त्यावेळेच्या ज्या बातम्या होत्या त्या बातम्या जर पाहिल्या तर ही वाघनखं खरी आहेत असा त्यांचा दावा आहे. पण ही वाघनखं खरी नाहीत असा दावा जो आहे इतिहासकार इंद्रजित सावंत करतायत. सुरुवात इंद्रजितजी, आपलं स्वागत या चर्चेमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखं जर महाराष्ट्रात येत असेल तर सर्व मराठी माणसांचा त्याचा अभिमान आहे. पण मी तुम्हा तुमची सुरुवात करण्याच्या आधी, तुम तुमच्याशी चर्चा सुरू करण्याच्या आधी सुधीर मुनगंटीवार नेमकं काय म्हणाले ते ऐकूया. त्यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे, त्यामुळे विधानसभा ही मोठी जबाबदार अशी जागा आहे जिथे मंत्र्याला खोटं बोलता येत नाही, जिथं सरकारला खोटं बोलता येत नाही, कारण ते लोकांशी बांधील असतं. संविधानाने तो अधिकार विधानसभेला दिलेला आहे. आपण पाहूयात की सुधीर मुनगंटीवार वाघनखांच्या बाबतीत म्हणजे खरी आणि खोटी या संदर्भात काय नेमकं म्हणतात आणि नंतर मग इंद्रजित सावंत यांच्याकडे जाऊया.
With which he killed the Mughal general. मग आम्ही पुन्हा काही संशोधकांकडून माहिती घेतली की असं कुठं जगामध्ये उपलब्ध आहे का, कारण या संदर्भामध्ये जे पुरावे आम्हाला देण्यात आले अध्यक्ष महाराज, त्या पुराव्यामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये अतिशय स्पष्टपणे माहिती ही देण्यात आली. आणि या संदर्भात ही वाघनखं व्हिक्टोरिया व अल्बर्ट संग्रहालय लंडनकडे जायच्या आधी ज्यांनी ही वाघनखं या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयाला दिली त्यामध्ये ब्रिटनमध्ये त्याच्या अगोदर प्रदर्शनही करण्यात आलं. मग ते अठराशे पंच्याहत्तरचं असो, अठराशे शहाण्णवचं असो, या प्रदर्शनाचे माहिती तेव्हा तेव्हाच्याही वर्तमानपत्रात जी देण्यात आली, मग ते पियर्सन्स वीकली असेल, डंडी कुरिअर असेल, त्या बातम्याही काही शिवभक्तांनी आमच्याकडे दिल्या की या बातम्यानुसार हे वाघनख हे व्हिक्टोरिया व अल्बर्ट संग्रहालयामध्ये आहे.
सावंत साहेब, तुमचा दावा होता की ही जी वाघनखं आहेत ती खरी नाहीये आणि अशा प्रकारचे कुठलेही पुरावे नाही. आता आता मला सगळ्यात पहिलं सांगा की SUDHIR MUNGANTIWAR म्हणतात की दोन वेळा प्रदर्शन त्यांनी म्हटलं, अठराशे सत्तावन्न आणि अठराशे शहाण्णव ला जे प्रदर्शन भरलं होतं त्याच्यामध्ये ही वाघनखं ठेवली होती आणि त्यावेळच्या बातम्या ज्या होत्या त्या रिलेव्हंट बातम्या आहेत, त्यामुळे ही वाघनखं खरी आहेत असा त्यांचा दावा आहे. तर हा दावा कितपत खरा वाटतो तुम्हाला?
काय सांस्कृतिक मंत्र्यांचा इतिहासाचा अभ्यास खूपच तोकडा आहे. त्यांना जे माहिती द्यायला लागले ते त्यांची दिशाभूल करायला लागलेत आणि त्या माहितीच्या आधारावर सांस्कृतिक मंत्री अख्ख्या महाराष्ट्राची दिशाभूल करायला लागले.
हम्म हम्म हम्म
बघा, माझ्याकडे हे पत्र आहे व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या संचालकांचं.
हम्म
हे पत्र मला एकोणीस जून दोन हजार चोवीस ला सुद्धा आलंय आणि त्याच्या अगोदर एक मार्च दोन हजार चोवीस ला सुद्धा आलंय. दोन्ही पत्रामध्ये ती वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत याविषयी कोणतेही पुरावे त्या संग्रहालयाकडे नाहीत असं त्यांनी स्पष्ट लिहिलेलं.
हम्म
ज्यांच्याकडून तुम्ही ती वाघनखं, त्यांच्याकडून तुम्ही लोन वरती तीन आणताय, ते संग्रहालय सांगताय की ती वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत.
हम्म
आता आपले मंत्री महोदय काय की ते दंडी काय तर आणि पर्सिल विकली कुठले तर दोन वर्तमानपत्राचे संदर्भ त्यांना कुठल्या तर की ती वाघनखं तिथं डिस्प्ले केलेली होती आणि ती शिवाजी महाराजांच्या त्या वर्तमानपत्रात आलं.
हम्म
वर्तमानपत्राचा संदर्भ कधीपासून चालायला लागला हे मंत्री महोदयांना कळायला पाहिजे ना.
हम्म
वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या इतिहासाचे संदर्भ होत नाहीत.
हम्म
आता त्याला क्रॉस पुरावा मी तुम्हाला सांगतो जो वारंवार सांगितलेला आहे.
हा
जी वाघनख अठराशे हे जी वाघनख अठराशे ते ते जे म्हणतात ना पंच्याहत्तर ला आणि शहाण्णव ला कुठेतरी एक्झिबिशन लागला आणि त्याच्यामध्ये ठेवलेली होती, ती वाघनख ही माउंट स्टुअर्ट एल्फिस्ट ग्रँड डफ या ग्रँड डफच्या नातवानं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये ठेवली ती वाघनख.
हा
त्या ग्रँड डफच्या नातवानं जो अठराशे पंच्याहत्तर लाच साताऱ्याच्या दौऱ्यावर आलेला होता, त्यानं तिथं त्यावेळेला आबासाहेब छत्रपती होते, त्यांना तो भेटला.
हम्म हम्म
तिथं त्यानं शिवाजी महाराजांची अस्सल वाघनखं बघितलीत आणि त्यानं ही गोष्ट Notes of an Indian Journey हे पुस्तक अठराशे शहात्तर ला पब्लिश झालंय.
हम्म हम्म
या पुस्तकामध्ये ते लिहून ठेवलंय.
हम्म
त्यानं अस्सल वाघनखाचे टू सेट्स, दोन जोड म्हणजे जोड वाघनखाचे मी छत्रपतींच्याकडे बघितली असं लिहून ठेवलं.
हम्म
परत आणि महत्वाची गोष्ट त्याच्यात नोंदवून ठेवले की माझ्याकडं म्हणजे त्या ग्रँड डफ कडे, माउंट स्टुअर्ट ग्रँड डफ कडे जे वाघनख आहे ना, जे डिस्प्ले केलं म्हणतात ते मंत्री महोदय, ते वाघनख ही exact replica of one of those historical sets असं म्हटलंय.
हम्म हा
एक्झॅक्ट रिप्लिका आहे. आता माननीय विद्वान महा ह्या म्हणजे महाराष्ट्राच्या या सांस्कृतिक मंत्र्यांना रिप्लिका या शब्दाचा अर्थ अं, सांगायला पाहिजे आपण की जो मालक आहे त्या वाघनखाचा तो सांगतो की ती एक्झॅक्ट रिप्लिका आहे आणि हे अठराशे शहात्तर ला पुस्तकात लिहून सांगतोय ग्रंथामध्ये.
हा. हम्म. हम्म. हम्म.
जो I witness आहे, जो साताऱ्यात बघितली, ज्याच्याकडे ती ग्रँड डफचा तो मुलगा आहे, तो सांगतोय की माझ्याकडे एक्झॅक्ट रिप्लिका आहे.
हम्म.
मग आता ही रिप्लिका खरी कशी झाली?
हम्म.
मग ती वर्तमानपत्राचे संदर्भ घेऊन आपण मांडायचा आहे का? इतिहासाची काय गंमत होईल वर्तमानपत्रीय संदर्भानं आपण अशा महत्वाच्या पुराव्यावर चर्चा करायला लागल्यावर?
हम्म.
असा माझा प्रश्न आहे की ते एवढंच नाही, वारंवार मी सांगतोय की अठराशे अठरा पासून ते एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंतचे अनेक पुरावे ब्रिटिश ऑफिसर्स असतील, ब्रिटिश ट्रॅव्हलर्स असतील, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या वेळेला जे वाघनख वापरलं, सातारा छत्रपतींच्याकडं पाहिलेली आणि त्या त्याच वेळेला लगेच एक दोन वर्षातच पुस्तकं लिहून त्या पुस्तकांमध्ये नोंद करून ठेवलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि ती जुनी पुस्तकं आहेत, ती वर्तमानपत्र नाही आहेत, ते ग्रंथ आहेत.
हम्म. मग मला तो नाही नाही मग सावंत साहेब नाही, हा नाही, आता ते तीच ग्रंथ कुठले कुठले ग्रंथ आहेत आणि कुठे कुठे संदर्भ वाघनखांचा आलाय हे जरा मुद्देसूद येऊ द्या.
बघा, त्याचं एक तर तो लेडी फॉकलँड नावाची आलेली होती, तिनं तिच्या चावचाव नावाच्या ग्रंथात लिहिलंय.
हम्म.
ती मुंबईच्या गव्हर्नरची पत्नी होती.
हम्म.
तिनं साताऱ्यामध्ये अठराशे चव्वेचाळीस ला शिवाजी महाराजांचे काय काय गोष्टी बघितल्या, तिच्यामध्ये वाघनखाचं लिहिलंय.
हम्म.
मी आता हा जो ग्रँड डफचा जो फोटो आहे
हम्म. म्हणजे अठराशे चव्वेचाळीस ला अठराशे चव्वेचाळीस ला ती लेडी हा हा हा
चव्वेचाळीस ला बघितलं, ऐका ना, असं टप्प्याटप्प्यात आहे, एकच ग्रंथ नाही आहे. मी तेच सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर महत्वाच्या फक्त त्या दोन तीन नोंदी मी तुम्हाला सांगायला लागलोय की तिनं बघितलं.
हा हा
त्याच्यानंतर अठराशे पंच्याहत्तर ला ज्यांच्या वारसाने ही वाघनख, म्हणजे ग्रँड डफचा जो मुलगा आहे, स्वतः सक्का मुलगा, या मुलग्यानं साताऱ्यात वाघनख बघितली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एकोणीसशे नऊच्या इंडियन इम्पिरियल जे इंडियन इम्पिरियल गॅझेट निघतं त्याच्यामध्ये साताऱ्यात वाघनख असल्याची नोंद आहे.
हम्म. हा.
भारतातल्या डीबी पारसनीसांसारख्या संशोधकांनी तिथं साताऱ्यात वाघनख बघितलंय, जे लिहून ठेवलेलं आहे त्यांच्या इतिहास संग्रह ग्रंथामध्ये.
हम्म.
कितीतरी नोंदी आहेत.
हम्म.
भाईसच्या अंकामध्ये सुद्धा जे जे ट्रॅव्हलर्स त्यावेळेला जायचे इतिहास संशोधक त्यांनी लिहून ठेवलंय. आणि या नोंदी एकोणीसशे सात ची तर फोटोग्राफच आहे.
हम्म.
मॉडर्न रिव्ह्यू नावाचं मासिक आहे एकोणीसशे सातचं, त्याच्यामध्ये सातारा छत्रपतींच्या ती तलवार खुर्चीवर एका ठेवलेली आहे तलवार, त्यानंतर वाघनखाचे जे दो, दोन जोड जेनी जेनी लिहिलेत ना हे सगळे सगळ्यांनी अठराशे पंच्याहत्तर नंतर सुद्धा तो फोटो आहे सरळ, तो फोटो प्रोड्यूस केलाय, इंटरनेटला आहे, ते मॉडर्न रिव्ह्यू सहज मिळतं आर्काइव्हला.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
आता आता काय कोणाचे ज्ञान मक्तेदार राहिलेले नसल्यामुळे सगळं मिळतं.
हम्म.
इतकं सांगून सुद्धा वारंवार यांना हे पुरावे नको आहेत.
पण सावंत साहेब मग आता
ऐका ना, त्यांना हे जे ग्रंथातले पुरावे नको आहेत, फोटोग्राफिकल पुरावे एव्हिडन्स नको आहेत त्यांना साताऱ्यात असल्याचे.
नाही, हा हा
आणि म्युझियम जे सांगते की ती वाघनख शिवाजी महाराजांची नाही, ती वारंवार ते शिवाजी महाराजांचे का सांगायला लागलेत?
हा हम्म.
मंत्री महोदयांचा हेतू काय?
नाही, आता मी दोन दोन मुद्दे नाही नाही ठीक आहे, म्हणजे मंत्री महोदयांनी जे सांगितलं ते विधानसभेत सांगितलं, त्यामुळे ते जबाबदार वक्तव्य आपण धरू शकतो. तुमचा तुम्ही इतिहासकार आहात, तुमच्याकडे संशोधन आहे किंवा तुमचा रिसर्च आहे, पण सावंत साहेब खरी वाघनखं कुठे आहे? म्हणजे कशी खरी वाघनखांचा प्रवास तुमच्या दृष्टीने, तुमच्या संशोधन वृत्तीने कुठे आहे, म्हणजे कुठून कुठपर्यंत गेला प्रवास, कुठे झाला?
बघा, वाघनख शिवाजी महाराजांनी एक नवीन शोधून काढलेलं वेपन आहे. त्याचा एक जुना उल्लेख पूर्व काळातला आदिलशाही मधले एक ग्रंथ लिहिलेला आहे, ते पण ते एक एक नख असलेल्या वाघनखाचं चित्र आहे.
हा. हम्म.
जे वाघनख आहे चार नख्याचं किंवा पाच नख्याचं डाव्या हातात घालून ते अफजल खान वधाच्या वेळेला महाराजांनी वापरलं असं सभासद म्हणतोय, असं अज्ञानदास शाहीर म्हणतोय, असं जेदे शकावली जेदे करीना म्हणते, आणि त्याच्यानंतरचे अनेक ग्रंथकार म्हणतात.
हम्म. हम्म.
फक्त शिवभारतकार म्हणत नाही की ते वाघनख वापर.
हम्म.
तिथून ते तिथून मधल्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या वाघनखाचे उल्लेख नाही, पण शिवाजी महाराजांच्या बरोबर ज्यांनी काम केलं अशा रामचंद्रपंत अमात्याकडे सुद्धा एक वाघनखा असल्याचे उल्लेख आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्या वाटणीपत्रामध्ये, त्याच्या जेव्हा मुलांची वाटणी झाली ना त्याच्यामध्ये एक वाघनखा असल्याचे उल्लेख आहेत आणि ती त्याने ठेवलं एक प्रिशियस, एक मौल्यवान गोष्ट म्हणून.
हम्म.
ती शिवाजी महाराजांची नाही पण त्याच्याकडे होती.
हम्म.
दुसरं, त्यानंतर थेट आपल्याला उल्लेख मिळतो तो प्रतापसिंह महाराजांच्या काळातले उल्लेख मिळतात.
हम्म.
म्हणजे जे प्रतापसिंह महाराज पेशवाईच्या तावडीतून दुसऱ्या बाजीरावने त्यांना कैदेत ठेवलेलं होतं, त्यांच्या मातोश्री, त्यांचा भाऊ आणि त्यांना त्या बाजीरावला डिफीट झाली त्याची, त्याचा पराभव केला इंग्रजांनी आणि त्यानंतर प्रतापसिंह महाराजांना त्यांनी सोडवलं इंग्रजांच्या ताब्यातून आणि सातारच्या गादीवर बसवलं.
हम्म. हा. हम्म.
त्या प्रतापसिंह महाराजांच्या अठराशे अठराला ते गादीवर आले. त्यावेळेपासूनचे उल्लेख आपल्याला सलग मिळतात साताऱ्यामध्ये ती वाघनखं असल्याचे, ते एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंतचे मिळतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं ती वाघनखं एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंत जर ती वाघनखं सातारकर छत्रपतींच्याकडे असतील आणि हे जे सलग उल्लेख जर मिळत असतील तर ती वाघनखं सातारा छत्रपतींच्याकडेच असावीत.
मग हा. हम्म. मग आता यावेळेला ती नाही, मग साताऱ्याचे जे छत्रपती आहेत त्यांनी याचा कधी उलगडा केला नाही की ही वाघनखं आमच्याकडे आहेत म्हणून?
अगदी स्पष्ट आहे. आता तो त्यांचा प्रश्न आहे ना, त्यांनी उलगडा करायचा का नाही ते त्यांना त्यांना आता आपण फक्त विनंती करू शकतो की तुमच्याकडे आहेत नाहीत, पण चव्वेचाळीस पर्यंत तर बघितलेले उल्लेख आहेत ना ग्रंथातले, गॅझेट मधले उल्लेख आहेत, पारसनीसांनी बघितले, अनेक लोकांनी बघितलेले आहेत.
हम्म हम्म. ठीक आहे,
म्हणजे कमीत कमी तुम्हाला सांग मिळतील की जे तिथं अस्सल वाघनखं सातारा त्यांनी बघितलेले, त्यामुळे ती साताऱ्यातच आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, त्या मुद्द्यावर मी येतो, पण मला मला मला
आता खरा प्रश्न हा आहे आपला की व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मध्ये,
हा ठीक आहे, सावंत साहेब बोला, मी नंतर माझा प्रश्न विचारतो.
बोला बोला.
हा.
नाही, खरा प्रश्न हा आहे की व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम मध्ये जी वाघनखं एकोणीसशे एकाहत्तर ती वाघनखं आज शासन महाराष्ट्रामध्ये आणतंय, ती वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कुठला पुरावा, ठोस पुरावा म्हणतो ना, वर्तमानपत्रात तर अनेक काही काही बातम्या येतात, वर्तमानपत्रीय पुरावे इतिहासाच्या लेखन सामग्रीमध्ये, इतिहास लेखनशास्त्रामध्ये ग्राह्य धरत नाहीत.
हम्म. हम्म.
दुसरे पुरावे असतील तर याला दुसरे खूप पुरावे, अस्सल वाघनखं कुठं आहे त्याचे, असा कोणता पुरावा मंत्री महोदयांना कळा मिळालेला आहे?
हा. हा. हम्म.
आणि जे म्युझियम मध्ये सांगत असेल की माझ्याकडे नाही तर हा बोला.
हम्म. चला ठीक आहे. नाही आणि हा बरोबर बरोबर आहे. अठराशे पंचवीस ला ते म्हणतात की डबीमध्ये ती वाघनखं ठेवली होती असा उल्लेख आहे. आता हा उल्लेख तरी खरा आहे का? म्हणजे तुम्ही अठराशे चव्वेचाळीस पर्यंत म्हणताय, अठराशे पंचवीस ला त्याच्या आधीच म्हणताय.
एक बघा, अठराशे पंचवीस ला ती वाघनखं डबीमध्ये ठेवलेली होती असं म्युझियम सुद्धा म्हणत नाही. आणि जी डबीचा ते संदर्भ देतात ना, ती डबी कधी तयार झाली असावी ह्याच्याविषयीचे काही पुरावे त्या संग्रहालयाकडे नाही आहेत.
हम्म.
बर, त्या डबीवर जो मजकूर लिहिलेला आहे त्या मजकुरामध्ये इतक्या चुका आहेत आणि ह्या चुका ज्या वेळेला त्या संग्रहालयाच्या निदर्शनास आल्या त्यावेळेला त्यांनी ती डबी सुद्धा संग्रहालयातनं डिस्प्लेमधनं काढून घेतलेली आहे.
अच्छा. हम्म. हा. हम्म.
त्यामुळं त्या डबीचा रेफरन्स घेऊन जर मंत्री महोदय सांगत असतील की वाघनख शिवाजी महाराजांचे आहेत तर हे हास्यास्पद आहे.
हम्म.
आणि हे अगोदर सुद्धा अनेक मानवी कशाला त्यांच्याच इतिहासकारांनी सांगितलंय, वाचा म्हणावं ते डबीमधलं मजकूर कसा खोटा आहे आणि ती डबी कशी, डबीचं हे कसं रिलेव्हन्स नाही आहे तो इतिहासातला.
हम्म.
हम्म. सावंत साहेब, मला आता फक्त वाघ नखाचं ठीक आहे, ही चर्चा होत राहील कारण तुम्ही सगळे इतिहासकार आहात, तुमचा अभ्यासही आहे आणि सरकारला ती त्याची दखल घ्यावी लागेल.
मग ती डबीचा विषयच येत नाही.
सध्या तरी सुधीर मुनगंटीवार यांनी घोषणा केली की एकोणीस तारखेपासून ही वाघनखं जी आहे ती वाघनखं साताऱ्यामध्ये प्रदर्शनासाठी ठेवण्यात येतील. पण सावंत साहेब, या वाघ नखांचं वैशिष्ट्य काय? वाघ नखं जी आहे ती का तयार करण्यात आली? हे हे नवीन वेपन जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं, ते कशासाठी तयार केलं?
काही शस्त्र ही जनावरांच्या कडून प्रेरणा घेऊन तयार झालेली आहेत, म्हणजे जी हिंस्त्र जनावर आहेत जी शिकार करतात. तसंच हे वाघाचा पंजा जसा असतो, पंजाला नखा असतात शार्प धारदार आणि खूप ताकदवर त्याच्यामुळे वाघ बनतो नख्यांमुळे.
हम्म. हम्म.
जर नख्या नसतील तर वाघाची ताकद काय राहील तुम्हाला माहित आहे, नख्या नसल्या तर. तर तो त्या त्याचा प्रेरणा घेऊन ती वाघनखं तयार झाली. पोलादाची असतात. ही वाघनखं खूप प्रभावी आहेत आणि हे वारंवार शिवाजी महाराजांनी अफजल खानासारखा महाशत्रूचा कोथळा ज्या वाघनखाने काढला त्याच्यावरून आपल्या लक्षात येते अफजल खान खूप धिप्पाड होता आणि तो वाघनख वापरल्यामुळे शिवाजी महाराज त्याच्या मगरमिठीतनं सुटू शकले आणि नंतर मग त्यांनी त्याला मारलं आणि सगळा इतिहास आपल्याला माहित आहे काय झाला तो.
हम्म. हम्म. हम्म.
पण वाघनख जर नसतील तर महाराज अफजल खानाच्या मिठीतून सुटू शकले असते का, असा एक प्रश्न निर्माण.
हम्म.
आणि दुसरा सरप्राईज अटॅक, शत्रूवर सरप्राईज अटॅक करणं हे युद्धामध्ये खूप महत्वाचं असतं.
अच्छा.
आणि तसा सरप्राईज अटॅक जे शत्रूला शस्त्रच नाही आहे, मी निशस्त्र आहे आणि अचानक त्याच्या पोटाला शस्त्र लागतंय, ते स्टन होतं.
हम्म.
तो आपण सुई जरी टोचली माणसाला तरी त्याला वेदना होतात आणि तो थांब, तुम्हाला जर सुई टोचून धरली तर तुम्ही हलणार सुद्धा नाही कारण सुई टोचली. आपण इंजेक्शन घेताना हात वगैरे हलवत नाही कारण तिकडे तिकडे जाऊन आपल्याला दुखतंय किंवा त्रास होतो. तसं वाघनखाचा उपयोग महाराजांनी करून घेतला, खूप प्रभावीपणे करून घेतला. एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. हत्ती असतो, हत्ती प्रचंड बलदंड असतो, पण हत्तीचा माहूत एक एवढं हातभर उंचीचं काठीचं आणि पुढं टोकदार असे सहा इंचाचं शस्त्र वापरतो हत्तीला कंट्रोल करण्यासाठी, त्याला अंकुश म्हणतात.
हम्म. हम्म.
तसा उपयोग ह्या वाघनखाचा होतो.
हम्म.
मानवाला मानवाच्या हालचाली कंट्रोल करायच्या असतील, त्याला एकदम दाबून ठेवायचं असेल, त्याला हालचाल करू द्यायची नसेल, एकदम स्टन करायचं असेल, सरप्राईज द्यायचं असेल तर ते वाघनखाचा उपयोग होत आहे.
हम्म.
त्याच्यातून शिवाजी महाराजांनी अशा पद्धतीचं शस्त्र वापरलं. वाघनख हे शस्त्र शिवाजी महाराजांची महानता दृढ करणार आहे. शिवाजी महाराज जसे गडपती होते तसे ते शस्त्र निर्माते होते हे सांगण्यात सांगण्यामध्ये वाघनखांचा खूप मोठा सहभाग आहे.
हम्म.
जसं त्यांनी नवीन मराठा मुठीच्या तलवारीचं योजना केली, हिल्ट वेगळ्या पद्धतीची तयार करून घेतली, जुनी चालत होती ती अपग्रेड करून घेतली.
हां.
अनेक शस्त्र त्यांनी शिवाजी महाराजांनी वेगळी वापरली, युद्धनीती वेगळी वापरली. तसंच ही शस्त्रांमध्ये सुद्धा त्यांनी जे बदल केले आणि ते वापरायचे, त्याच्यामुळे ही महानता दृढ करणारी गोष्ट आहे वाघनख ही. फक्त आता त्या वाघनखाशी भावना लोकांच्या खूप निगडीत आहे.
हं. ठीक.
आणि तुम्हाला सांगतो, ह्या ज्या संग्रहालयात ना वाघनख ही आणतात ना, त्या संग्रहालयाकडं एकूण सहा वाघनख आहेत अशीच, आणि ज्याला हिस्टॉरिकल असेच रिलेव्हन्स आहेत, म्हणजे रिलेव्हन्स म्हणजे जुनी आहेत ती, अठराशे अठरा पासून त्यांना मिळालेली आहेत ती त्या संग्रहालयामध्ये.
हां. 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 अच्छा.
आणि जगातल्या सगळ्या संग्रहालयांमध्ये अशा पद्धतीची वाघनख आहेत. कोल्हापूर छत्रपतींच्या शिलेखान्यात सुद्धा अशा पद्धतीच्या वाघनखांचे दोन जोड आहेत
अच्छा.
अजून. हा, आणि मी स्वतः बघितले ते, त्यांनी ते डिस्प्लेला ठेवलेले आहेत संग्रहालयामध्ये. अत्यंत सुंदर शार्प धारदार वाघनखे आहेत.
हं. हं.
साताऱ्याच्या संग्रहालयात सुद्धा वाघनख आहेत, आज सुद्धा आहेत.
हां.
म्हणजे ती काही इकडनं आणूनच ठेवावीत असं नाही.
हं.
छत्रपती शिवाजी म्युझियम मध्ये होती.
हं.
तुम्ही जगातल्या कुठल्याही संग्रहालयात जावा, मेट्रोपॉलिटन म्युझियम असेल, कुठल्या असेल, ही वाघनखं आहेत. पण शिवाजी महाराजांची वाघनखं सातारा छत्रपतींच्याकडेच अठराशे एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंत होती याचे उल्लेख आहे.
हं. एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंत. पण सावंत साहेब, एक शेवटचा प्रश्न की आता तुम्ही म्हणतात की ही वाघनखं खरी नाहीये, मग ही चर्चा सुरू झाली आणि वाघनखं ही खूप भावनेशीर भावनाशील मुद्दा आहे. सरकार जे करतंय ते चांगलं म्हणावं लागेल, पण ते जर खरी नसतील तर मात्र अयोग्य पद्धतीने पुढे सरकार जाईल. आता तुमची भूमिका काय? ही वाघनखं खरी नाहीये म्हणतायत, तुमची भूमिका काय? तुम्ही सरकारला काही सांगणार आहात की बाबा ही वाघनखं खरी नाहीये किंवा आणखी काही प्रूव्ह करण्यासाठी काही करणार?
सरकारशी मी ह्याच्या अगोदर गेले सहा सात महिने पत्रव्यवहार करतोय.
हम्म.
त्यांना माझ्याकडं जे जे माझ्या अभ्यासातून पुरावे उपलब्ध झाले ते सगळे पुरावे मी त्या त्या वेळेला पत्राच्या माध्यमातून सादर केलेले आहेत.
हम्म.
ईमेल ईमेलद्वारे केलेले आहेत, त्यामुळे त्याचं रेकॉर्ड असतंय, सरकारकडे सुद्धा आहे.
हम्म. हम्म. पण मुनगंटीवार यांनी तुमच्याशी काही संपर्क साधला की नाही?
सरकार
तुम्ही एवढं सगळं विरोध विरोध
नाही, त्यांनी संपर्क नाही साधला, त्यांचे सचिव साधत नाहीत, अधिकारी साधत नाहीत, तर ते खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. मी एक लहानसा अभ्यासक आहे इतिहासाचा, त्यामुळे ते माझ्याशी संपर्क साधणार नाहीत, कारण मी त्यांना वास्तव आणि सत्य दाखवणार, त्यांना सत्य मान्य करायचं नाही, त्यांना काहीतरी करून ती वाघनखं शिवाजी महाराजांचीच आहेत असं सांगायचं आहे.
अच्छा. हां. हां.
कारण हे ज्या विचारधारेचा वारसा सांगतात ना, त्यांनी तोतया छत्रपती निर्माण केलेले आहेत.
हम्म.
इतिहास बघा, शिवाजी महाराजांच्यावर ह्यांचं प्रेम दिसत नाही आहे.
हम्म.
प्रेम असतं तर त्यांनी शिवराज्याभिषेक शिवराज्याभिषेकाबद्दल साडेतीनशे वा शिवराज्याभिषेक त्यांनी केला मागच्या वर्षी.
हम्म.
आता खरं तर वर्ष आहे ना साडेतीनशे वा राज्याभिषेकाचं.
हम्म.
ते केलं नसतं. हे वाद निर्माण करणे शिवचरित्रात हे त्यांचं काम आहे.
हम्म. हम्म. चला ठीक आहे, तुमच्याशी संपर्क नाहीये, तुम्ही आपल्या परीने ही वागणूक नसल्याचं सांगताय, पण पण या सगळ्या याच्यामध्ये हा
आणि कर शिवाजी महाराज माझं होऊ दे, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची बदनामी करणं हे बंच ऑफ थॉट पासून सुरू आहे त्यांचं.
हम्म.
संभाजीराजांची बदनामी त्यांच्या जे मातृसंस्था जी आहे त्यांची, काय लिहिले बघा ना, ती त्याच्यातनं चाललेल्या मुशीतनं तयार झालेले शिवाजी महाराजांच्या यांचं प्रेम नुसतं दिखाऊ प्रेम आहे.
हम्म.
नाहीतर हे वास्तव जर म्युझियम सांगत असेल तर त्यांनी बरं म्युझियमनं आता नाही सांगितलेलं मला, ज्या वेळेला हे करार करायला गेले ना त्याच वेळेला म्युझियमनं सांगितलंय की या वाघनखांविषयी काही पुरावे नाहीत.
हम्म. हा.
तिथनं येऊन यांनी सांगितलं की आम्ही शिवाजी महाराजांची वाघनखं आणतोय.
हा.
तिथं ऍडव्हर्टाईज लावल्या, आम्ही शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारलेली वाघनखं आणतोय.
हम्म.
अरे तुम्हाला सांगितलंय ना, जे वस्तू ज्यांच्याकडे येते ते सांगतात, ते जर तुम्ही ऐकत नाही.
हम्म.
तुमच्याकडे काय पुरावे आहेत ते वर्तमानपत्रीय कुठले तर अठराशे पंच्याहत्तरचे आणि शहाण्णवचे वर्तमानपत्रातले पुरावे देतात आणि जे अस्सल पुरावे आहेत ग्रंथातले त्या मालकाचे ते तुम्ही मान्य करत नाही.
हम्म. हम्म.
याचा हेतू काय?
चला
ह्यांना जनतेची फसवणूक करायची आहे, शिवप्रेमींना फसवायचं आहे, असं याच्यावरून अगदी स्पष्ट दिसून येत.
चला ठीक आहे, मी तुमची भूमिका ऐकून घेतली, पण समोर कोणी सरकारची भूमिका मांडणार नाहीये. पण याविषयीची सरकारची नेमकी भूमिका काय, तुम्ही मांडलेले मुद्दे किती योग्य आहेत किंवा तुम्ही दिलेले पुरावे सरकारने लक्षात घेतले की नाही घेतले याविषयी मी बोलणार आहे. पण तुर्तास सावंत साहेब इथेच थांबतो. पण छत्रपती शिवाजी महाराज यांची भवानी तलवार जी आहे त्याविषयी वाद सुरू आहे, त्याविषयी मी तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या वेळेला तुमच्याशी मी चर्चा करेल. पण तुर्तास इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.
चालेल सर.